हाय, हॅलो, नमस्कार. मी मनस्वी. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर इथे चालू आहे माझा चहा, कारण सकाळ सकाळ चहा घेतल्याशिवाय करमत नाही. तर चहा पाण्याचं पण टायमिंग आहे, कारण पाणी पण येईल आता 7:30पर्यंत. मग त्यामुळं प्रत्येक काम असं पटापट आवरलेलं बरं असतं. त्यासाठी पहिली चहा लागते. चहा झाला की पाणी आलं तरी चालतं, कारण पाणी धुणं सगळंच असतं मग सकाळी. तर इथे पाहणार आहोत आज ना गावरान रताळीची भाजी. तर ही आहे रताळीची पानं. ते अशी असतात दिसायला आणि ज्याला रताळी उगवतात ना त्याची पानं वेगळी असतात. तर हिला वेळ ना आपण एखादी नाही का झाडाची फांद वगैरे लावली ना सुकलेली की ती वर जाते आणि त्याच्यावरची रताळीची पानं काढून त्याची भाजी करून खातात. ही अशी रताळीची पानं. तर काय झालं, मी भाजी करायच्या आधी इथे मिरची पण करून घेतली आहे. अशी मिरची ना मला तर प्रचंड आवडते. तर या पद्धतीने तुम्ही ही मिरची करून पहा आणि ही खूप तिखट नसते ती मिरची आहे. तर त्यामुळे याच्यामध्ये तेल घातलं, थोडीशी हळद घातली आणि ही मस्तपैकी मिरची परतून घ्यायची. त्याच्यामध्ये मीठ घालायचं या पद्धतीने. आणि इथे भाजी मी रताळीची ती साफ केली एक दोनदा, मस्तपैकी आपटून घ्यायची. आणि मग तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही करून पहा ही रताळीची भाजी. खूप आपण ज्यावेळेला एखादी गावरान भाजी करतो ना तर ती पौष्टिक असते, हेल्दी असते. कोणताही खत वापरलं जात नाही किंवा कोणताही कीटकनाशक मारलं जात नाही, ते उगवलेले असते आपले आपण. तर या पद्धतीने ही भाजी करतात. ती धुवून घ्यायची आणि मस्त चिरून घ्यायची असते ती पानं. चिरल्यानंतर मग इथे फक्त कांदा लसूणचं वापर केलं आहे तेलावरती. कोणते मसाले वापरत नाहीत त्या भाजीमध्ये. तुम्हाला हवे असेल तुम्ही मिरची वापरू शकता. मी मुलं खाणार म्हणून मी बाजूला काढली, मिरची केली आणि फक्त त्याच्यामध्ये भाजी करून घेतली. कारण मुलं खाल्ल्यानंतर मिरची असेल तर ते खात नाही, एखादी बी गावली तर ते अशी मिरची केली की आपल्याला मिरचीही खाता येते, भाजीही खाता येते. तर अशीही मला बनवते आणि मस्त खायला लागते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की बनवून पहा. तर या पद्धतीने फक्त आपल्याला तेलावरती ती परतून घ्यायची. व्हिडिओवर तर लाईक करा आणि ज्यांच्याकडे भाजी असेल त्यांना नक्की शेअर करा. तीही खात नसतील तर करून खातील अशी रताळीची भाजी. तर या पद्धतीने असते. तर नक्की मी एक गावाकडला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, भाजी कुठे कशी असते आमच्याकडं, तो पण पहा. आणि ते शेवटला मीठ घालायचं, एकदा फक्त अलटीपलटी करून घ्यायची आणि मग ही भाजी तयार होते. खूप वेळ पण लागत नाही त्या भाजीला तयार व्हायला. तर अशी ही रताळीच्या पानांची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगत जा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. तर ही अशी आहे रताळीच्या पानांची भाजी.